बोलणारे खूप आहेत, पण समजून घेणारे किती आहेत? ज्ञान शब्दामध्ये नसतं, ज्ञान कृतीत आणि शांततेत असतं. बुद्ध म्हणतात, जो माणूस फक्त बोलतो, सतत सल्ले देतो, पण स्वतःच्या आयुष्यात त्या सल्ल्याचं पालन करत नाही, तो ज्ञानी नसतो. ज्ञान म्हणजे मोठमोठ्या गोष्टी बोलणं नाही, ज्ञान म्हणजे स्वतःच्या आत शांतता निर्माण करणं. ज्ञान म्हणजे प्रेम देणं, रागावर नियंत्रण ठेवणं आणि भीतीवर मात करणं. एखादा माणूस जर रागातही शांत राहू शकतो, अपमानातही प्रेम दाखवू शकतो आणि संकटातही निडर राहू शकतो, तर तोच खरा ज्ञानी आहे. आपण किती बोलतो हे महत्वाचं नाही, आपण कसं जगतो हेच खरं ज्ञान आहे. म्हणून आजपासून प्रयत्न करा, थोडं कमी बोला, पण जे बोलाल ते प्रेमानं बोला. थोडं जास्त ऐका आणि प्रत्येक परिस्थितीत शांत राहा, कारण शांत मन हेच सर्वात शक्तिशाली मन असतं. ज्ञान मिळवण्यासाठी बोलणं थांबवा आणि समजून घेणं सुरू करा. जर तुम्हालाही वाटतं की खरे ज्ञानी तेच जे प्रेम, शांती आणि निडरपणाने जगतात, तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या मनात बुद्धांचे विचार जिवंत ठेवा. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये जरूर सांगा आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.